नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
गायब आहेत. गायब म्हणजे ते मुंबईतच आहेत, मात्र ते कोणालाही भेटणार नाहीयेत किंवा कोणत्याही कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहणार नाहीयेत असं सांगितलं जाते. अमित शहांचा महाराष्ट्र दौरा आणि एकनाथ शिंदेचं not reachable असणं. बरं, एकनाथ शिंदे not reachable असते तरी देखील एक वेळ मान्य करता आलं असतं, पण त्याच वेळी खासदार श्रीकांत शिंदेंनी वाटत असेल तर खासदारकीचा राजीनामा देण्याचं केलेलं विधान हे शिंदे फडणवीस सरकारमध्ये काळीमोड होतोय या दिशेकडे बोट करताना दिसते. भाजप आणि शिंदेमध्ये वाद होण्यासारखे अनेक प्रसंग गेल्या आठवडाभरात घडलेले आहेत. या चर्चा नेमक्या का होत आहेत आणि आणि भाजपमध्ये वाजण्याचा केंद्रबिंदू ठरलंय ते कल्याण. कल्याण लोकसभेवरती भाजप दावा करतंय. पूर्वापार इथं भाजपचं वर्चस्व होतं, मात्र युतीच्या बैठकीत प्रमोद महाजनांनी ही जागा शिवसेनेला देऊ केली. आता पुन्हा एकदा कल्याण ही भाजपकडेच हवी अशी मागणी कल्याणचे स्थानिक भाजपचे कार्यकर्ते करतायत. यासाठी महत्वाचं कारण दिलं जातंय ते विधानसभेच्या बळाचं. कल्याण लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विषय गायब आहेत. गायब म्हणजे ते मुंबईतच आहेत, मात्र ते कोणालाही भेटणार नाहीयेत किंवा कोणत्याही कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहणार नाहीयेत असं सांगितलं जातंय. अमित शहांचा महाराष्ट्र दौरा आणि एकनाथ शिंदेचं not reachable असणं. बरं, एकनाथ शिंदे not reachable असते तरी देखील एक वेळ मान्य करता आलं असतं, पण त्याच वेळी खासदार श्रीकांत शिंदेंनी वाटत असेल तर खासदारकीचा राजीनामा देण्याचं केलेलं विधान हे शिंदे फडणवीस सरकारमध्ये काळीमोड होतोय या दिशेकडे बोट करताना दिसतंय. भाजप आणि शिंदेमध्ये वाद होण्यासारखे अनेक प्रसंग गेल्या आठवडाभरात घडलेले आहेत. या चर्चा नेमक्या का होत आहे आणि आणि भाजपमध्ये वाजण्याचा केंद्रबिंदू ठरलंय ते कल्याण. कल्याण लोकसभेवरती भाजप दावा करतंय. पूर्वापार इथं भाजपचं वर्चस्व होतं, मात्र युतीच्या बैठकीत प्रमोद महाजनांनी ही जागा शिवसेनेला देऊ केली. आता पुन्हा एकदा कल्याण ही भाजपकडेच हवी अशी मागणी कल्याणचे स्थानिक भाजपचे कार्यकर्ते करतायत. यासाठी महत्वाचं कारण दिलं जात आहे ते विधानसभेच्या बळाचं. कल्याण लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा येतात, त्यापैकी तीन ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. डोंबिवली आणि कल्याण या दोन शहरांवरती प्रामुख्याने भाजपचंच वर्चस्व आहे. आता हे कारण समोर करूनच कल्याणची लोकसभा ही आपल्याकडे घेण्यासाठी भाजपने डावपेच आखायला देखील सुरुवात केली आहे. पण या सगळ्यामध्ये मुख्य प्रश्न असा आहे तो म्हणजे कल्याणच्या खासदारांचा, कारण श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदेचे सुपुत्र आहेत आणि ते कल्याणमधले खासदार आहेत. श्रीकांत शिंदेंनी ठाण्यातनं लोकसभा लढवावी आणि कल्याणमधून भाजपचा उमेदवार असावा अशी मागणी होतीये. मात्र राजन विचारेंच्या विरोधात ठाण्यातनं लढण्याचे रिस्क श्रीकांत शिंदे घ्यायला तयार नाहीये. आता या संपूर्ण राजकारणात मानपाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे निमित्त ठरले. झाले असं की भाजपचे डोंबिवली पूर्व विभागाचे अध्यक्ष नंदू जोशी यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला. हा गुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्तीयांकडून आलेल्या दबावामुळे नोंद करण्यात आलाय असा दावा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केला. गुन्हा नोंद केलेल्या पोलीस निरीक्षकांची जोवर बदली होत नाही तोपर्यंत कल्याणमधील शिवसेनेच्या सगळ्या कार्यक्रमांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. आता या निर्णयानंतर आपण मोदींना निवडून आणण्यासाठी लढतो आहोत, वाटत असेल तर मी राजीनामा देतो असं वक्तव्य श्रीकांत शिंदेंनी केले. अर्थात पोलीस निरीक्षकांची बदली हे ठिणगी पडण्याचं निमित्त ठरलं. गेल्या काही दिवसांपूर्वीपासूनच एकनाथ शिंदे श्रीकांत शिंदे विरुद्ध भाजपचे पदाधिकारी असा सामना कल्याणमध्ये रंगलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजपचाच खासदार हा लोकसभेला कल्याणमधून निवडून आणायचा असा निर्धार भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने केलाय आणि त्याला पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून सुद्धा पाठिंबा असल्याच्या चर्चा आहे. त्यामुळे शिंदे विरुद्ध भाजप या अंकाचा केंद्रबिंदू हे कल्याण ठरतंय. कल्याणमध्ये पेटलेली ही ठिणगी महाराष्ट्रभर पसरण्यासाठी कारणीभूत ठरते ती लोकसभेसाठी भाजपने उघडलेली मोहीम. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आणि अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांसाठी भाजपने निवडणूक प्रमुखांची यादी जाहीर केली. यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये ज्या जागा शिंदेच्या शिवसेनेकडे अशा ठिकाणी सुद्धा भाजपने आपले निवडणूक प्रमुख नेमले. विशेष म्हणजे हे निवडणूक प्रमुख त्या त्या लोकसभेसाठी भाजपकडून इच्छुक असल्याच्या सुद्धा चर्चा आहे.
दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेच्या लोकसभेच्या मतदारसंघात देखील भाजपने आपले प्रचार प्रमुख पाठवण्यास केंद्रीय मंत्र्यांचे दौरे आखायला सुरुवात केली आहे. भाजपने ग्राउंडवर सर्वे केलेले आहेत. या सर्वेनुसार शिंदेच्या शिवसेनेत असलेले अनेक खासदार पुन्हा निवडून येणार नाही अशा चर्चा आहे. दुसरीकडे शिंदेसोबत असणारे अनेक खासदार निवडणूक जवळ येताच थेट भाजपमध्ये प्रवेश करून भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत असं देखील बोललं जात आहे. शिंदेच्या सेनेतले आमदार खासदार हे निवडणूक जवळ आली की भाजपमध्ये गेले तर शिंदेच्या दबाव गटाला काहीच अर्थ राहणार नाही. एकतर सोबतचे आमदार खासदार टिकवणं हे शिंदेसमोरचं दिव्य आव्हान आहे, तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी महाराष्ट्रात चाळीसच्या पेक्षा जास्त खासदार निवडून आणण्यावर भाजपचा भर आहे. अशा वेळी शिंदेसोबत असणाऱ्या अनेक खासदारांचं तिकीट कट करण्याची खेळी भाजप करणार आहे. मात्र याचा पूर्ण रोष शिंदेना झेलावा लागणार आहे. कल्याणमध्ये जी ठिणगी पेट घेते तीच ठिणगी महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघात पेट घेताना दिसते आणि याच कारणांमुळे शिंदे आणि भाजपमध्ये काडीमोड होण्याच्या चर्चा चालू झाल्या. पण प्रकरण फक्त जागा वाटप इतक्यापुरतंच मर्यादित नाहीये, तर मंत्रिमंडळाचा गेल्या कितीतरी दिवसांपासून लांबलेला विस्तार असेल किंवा सुपर डेप्युटी सीएम यांचा बदल्यांमधला हस्तक्षेप असेल, या दोन्ही गोष्टी शिंदे आणि Devendra Phadanvis त्याचबरोबर फडणवीस गटातली धुसफूस हे वाढवताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी शिंदे आणि फडणवीसांनी दिल्लीत जात अमित शहांची भेट घेतली. या भेटीमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं. शिंदेच्या शिवसेनेतल्या आमदारांची अस्वस्थता पाहता लवकरात लवकर मंत्रिमंडळ विस्तार व्हावा अशी एकनाथ शिंदेची इच्छा आहे. मात्र या उलट आहे त्या मंत्र्यांनाच गच्चू देण्याची योजना भाजपने आखल्याचं सांगितलं जातं. शिंदे गटातल्या प्रमुख पाच मंत्र्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं असं भाजपच्या हायकमांडने सुचवलंय अशी बातमी दिव्य मराठी या वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यात आली आहे. गुलाबराव पाटलांकडून अपेक्षित कामं झालेली नाहीयेत. तानाजी सावंतांना प्रत्येक जिल्ह्यात आपले खासगी सचिव नेमून त्यांनी व्यवहार चालू केलेले आहेत. संजय राठोडांच्या विरोधात औषध विक्रेत्यांनी तक्रार केली आहे. अब्दुल सत्तार कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलेले नाहीयेत. तर संदीपान भुमरेंना फक्त बदल्यांमध्येच इंटरेस्ट आहे अशी कारणं देत या पाच मंत्र्यांकडून त्यांचं त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं अशी सूचना भाजपच्या हायकमांडने केली आहे असं या बातमीमध्ये सांगण्यात आलंय. आता या उलट जाऊन एकनाथ शिंदेसाठी हे पाचही मंत्री अत्यंत महत्वाचे आहेत. गुलाबराव पाटील हे सभा गाजवणारे व्यक्ती म्हणून ओळखले जातात. उत्तर महाराष्ट्रात गुलाबराव पाटील सोडून शिंदेकडे दुसरं मोठं नावच नाहीये. तानाजी सावंत यांचं आर्थिक मूल्य बरंच मोठं आहे. संजय राठोडांना नाराज केलं तर बंजारा समाजाची वोट बँक ठाकरेंकडे जाऊ शकते. अब्दुल सत्तार हे एकमेव मुस्लिम मंत्री आहेत, त्यामुळे बॅलन्स साधला जाऊ शकतो. आणि संदीपान भुमरे हे मराठवाड्यातले मराठा नेते आहेत ज्यांचा प्रभाव शिंदेसाठी महत्वाचा ठरतो. या पाचही मंत्र्यांना काहीही झाले तरी एकनाथ शिंदे दूर करू शकत नाही. मात्र भाजपला हे मंत्री कोणत्याही स्वरूपात नको आहे अशा चर्चा चालू झाल्या. दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्तार न झाल्यामुळे अनेक नेते एकनाथ शिंदेवर आपला रोष व्यक्त करताना दिसतात. भाजपच्या पालकमंत्र्यांची होत असलेली ढवळाढवळ, स्थानिक पातळीवर भाजपच्या पदाधिकाऱ्यांसोबत होणारा सामना या अनेक गोष्टींमुळे शिंदेच्या बाबतीत आमदारांमध्ये नाराजी निर्माण होतीये. भाजपच्या वेळ काढू धोरणामुळेच या गोष्टी होत असल्यानं शिंदे आणि भाजपमध्ये वातावरण पेटू लागले. लोकसभेचं जागा वाटप, मंत्रिमंडळ विस्तार यांच्यासोबतच देवेंद्र फडणवीसांचं सुपर डेप्युटी सीएम होणं ही गोष्ट देखील शिंदेंना अडचणीची ठरताना दिसते. मागच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात पोलिसांसह सनदी अधिकाऱ्यांच्या महाराष्ट्रात बदल्या झाल्या. मुख्यमंत्र्यांकडे असणाऱ्या नगर विकास खात्यांमधील बदल्यांमध्ये सुद्धा फडणवीसांनी हस्तक्षेप केला अशा चर्चा या बदलीनंतर चालू झाल्या. शिवाय एकनाथ शिंदेकडून सुचवलेली नावं टाळून फडणवीसांनी पोलीस खात्यातील बदल्यांना प्रेफरन्स दिला असं देखील बोललं गेलं. खरं तर महसूल आणि पोलीस खात्यात होणाऱ्या बदल्या म्हणजे आगामी निवडणुकांची तयारी असते, कारण महसूल खात्यातले लोकच निवडणूक काळात निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहतात. शिवाय मर्जीतले पोलीस अधिकारी असतील तर निवडणूक काळात पक्षाला फायदा होत असतो. याचा विचार करूनच स्थानिक आमदार आणि खासदारांना आपापल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांना आपापल्या मतदारसंघात विराजमान करण्यासाठी फिल्डिंग लावावी लागते. त्यांनी तशी फिल्डिंगही लावली होती. मात्र फडणवीसांनी या गोष्टी टाळत भाजपच्या सोयीच्या व्यक्तींची त्या त्या ठिकाणी वर्णी लावण्याच्या चर्चा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री असून देखील शिंदे हे बॅकफुटवर गेलेले दिसतात. जर मुख्यमंत्री म्हणून आपल्या शब्दाला किंमत नाही हे प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोरच दिसत असेल तर विचार व्हावा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे निकटचे बदल्या करत असल्याचं बोललं जाते. अर्थात बदल्यांचा हा विषय देखील शिंदे आणि भाजपमध्ये घटस्फोट होण्याच्या दिशेने जातो. मात्र कितीही झालं तरी इतक्या पुढे आल्यानंतर शिंदेसमोर मागे फिरण्याचा पर्याय नाहीये. काहीही करून महाशक्तीला सोबत घेऊनच पुढचा मार्ग आखावा लागणार आहे याची जाणीव एकनाथ शिंदेना चांगलीच आहे आणि याचाच फायदा भाजपने आता बार्गेनिंग पॉवर करताना उचलला गेलाय असं बोललं जाते. जरी चर्चा घटस्फोटाच्या असल्या तरी अंतिम निकाल मात्र लागणार नाही असं राजकीय विश्लेषक सांगतात. ते याच.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.